आणि आता ही पुढील बातमी शेतकऱ्याशी निगडीत. सोयगाव तालुक्यातील कंकराळा येथील तरुण शेतकरी शंकर शांताराम लवाडे यांनी 9 महिन्यांमध्ये एका एकरात 3 पिकं घेत नवीन विक्रम केलाय. सोयगाव तालुक्यातील कंकराळा शिवारातील गट क्रमांक 79 मध्ये जून महिन्यात 1 एकर कलिंगड लागवड करीत 113 टन उत्पादन घेतले. 16 रुपये किंमत प्रमाणे विक्री करत 1,60,000 रुपयाचे उत्पादन मिळवले. पुन्हा ऑगस्ट महिन्यात कलिंगड लागवड करत 80 टन उत्पन्न घेत 13 रुपये किंमत प्रमाणे विक्री करत 1 लाख रुपयांचे उत्पादन घेतले. सोयगाव तालुक्यात प्रथमच बटाटा लागवड करण्याचा प्रथम मानकरी ठरत या शेतकऱ्याने 10 नोव्हेंबरला एका एकरात 8 क्विंटल बटाटा बियाणे पिकांची लागवड केली. त्यातून 80 क्विंटल बटाट्याचे उत्पादन घेतले व ते 20 रुपये किलोप्रमाणे विक्री करत 1,60,000 रुपयाचे उत्पन्न मिळवले. या शेतकऱ्याने 9 ते 10 महिन्याच्या कालखंडामध्ये 3 नगदी पिके घेत भरघोस असा नफा मिळवला. 9 महिन्यात 3 पिकांमधून खर्च वगळता जवळपास 3.5 लाख रुपये निव्वळ नफा कमवीत 9 महिन्यातील 3 पिके घेण्याचा विक्रम केलाय. बटाटा लागवड करून उत्पन्न घेणारे तालुक्यातील पहिले शेतकरी ठरलाय. कापूस मका पिकांकडे न वळता नगदी उत्पन्न देणाहू या पिकाकडे वळून आपल्या मेहनतीने आपण शेती पिकात भरघोस असा नफा मिळवू शकतो व तंत्रज्ञानाची जोड आणि आपली मेहनत अशा प्रकारे शेती केली तर निसर्गाच्या लहरीपणाला तोंड देत शेतकरी याप्रमाणे उत्पन्न घेऊ शकतात असा संदेश दिला. INDIA NEWS TV 24 करिता निलेश पाटील, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.